नमस्कार मित्रांनो, मी Nitin Sonawane. आपण बघणार आहे शार्प कंपनीचा वॉटर प्युरिफायर, ज्याला आपण मिनी प्युरिफायर म्हणू शकतो, की जो खूप मोठा महागडा असतो आणि हा खूप स्वस्त आहे आणि आपल्याला परवडणार आहे. तर हा काय काम करतो आपण बघूयात. हा विदिन दहा सेकंदांमध्ये आपल्याला अगदी स्वच्छ आणि नितळ पाणी पाणी आपल्याला आपल्या घरातील मुलांना आणि आपल्याला प्यायला देईल. आज आपण बघतो की पाण्याची परिस्थिती काय आहे. आपण बघूयात शिंदेवाडीमध्ये ह्या अशा प्रकारचं पाणी येतं. तर हे पाणी आपण ग्लासामध्ये घेऊया का. आजची पाण्याची परिस्थिती, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती ही अशी आहे. आणि आपण बघूयात शार्प कंपनीचा वॉटर प्युरिफायरमध्ये सुद्धा सेम पाणी टाकून बघूयात. इथे सुद्धा आपल्याला एक ग्लास पाणी आपण टाकलं शार्प प्युरिफायरमध्ये आणि विदिन दहा सेकंदांमध्ये प्युरिफायरनं प्युरिफायरचं काम चालू केलं. आपण बघू शकतो याच्यामध्ये पाणी फिल्टर व्हायला सुरुवात झाली. हे पाणी पूर्ण फिल्टर होऊन आपण दोन्ही पाणी चेक करणार आहोत की जे आपण काचेच्या ग्लासामध्ये आपण हे पाणी ओतलेलं आहे आत्ता, हे पाणी नळाला आलेलं पाणी आहे आणि हे शार्प प्युरिफायरमध्ये आपण पाणी ओतलं ते ग्लास पाणी आपण या ग्लासामध्ये टाकून बघणार आहे. हे पाणी फिल्टर होताना आपल्या लक्षात येईल की आपण आपल्या घरातील लहान मुलांना कोणत्या क्वालिटीचं पाणी प्यायला देत आहे आणि नंतर आपण आपली मुलं आजारी पडली म्हणून पश्चाताप करत बसतो. तर ती पश्चातापाची वेळ यायच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये हा मिनी वॉटर प्युरिफायर आणूयात की जो आपल्याला खूप परवडणारा आहे आणि झिरो मेंटेनन्स आहे. याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे आणि ह्या कुठेही आपण कॅरी करू शकतो, आपण आपल्या गाडीमध्ये सुद्धा ठेवू शकतो की जेणेकरून आपल्याला स्वच्छ पाण्याचा आनंद मिळेल. तर आपण आता जे फिल्टर झालेलं पाणी आहे ते आपण एका ग्लासामध्ये घेऊन बघूयात. आपण थोडंसं बाजूला ठेवू आणि एका ग्लासामध्ये पाणी चेक करूयात की फिल्टर केलं. हा याचा व्हाईट कलरचा फिल्टर आहे, तर याच्यात माध्यमातून पाणी खाली फिल्टर होतं आणि खूप इन्स्टंट आणि दहा सेकंदांमध्ये पाणी आपल्याला फिल्टर करून तो आणि ते पाणी फिल्टर झालेलं पाणी मिळतं. तर आता आपण हे पाणी ग्लासामध्ये घेऊन बघूयात. शार्पच्या वॉटर प्युरिफायरनं पाणी फिल्टर केलं ते आपण ग्लासामध्ये घेऊ आणि आपल्याला दहा सेकंदात फिल्टर झालेल्या पाण्यामध्ये फरक दिसेल. तर आपल्याला एवढ्या लांबूनसुद्धा हा फरक दिसतोय की पाण्या पाण्यामध्ये काय फरक आहे.
हा सगळ्यात मोठा फरक आहे की आपण कोणत्या प्रकारचं पाणी आपल्या मुलांना दिलं पाहिजे. कारण हे आहे नळाला आलेलं पाणी, जे मी एका ग्लासामध्ये डायरेक्ट घेतलं, आणि हे आहे शार्प वॉटर प्युरिफायरनं फिल्टर केलेलं हे पाणी. हे किती स्वच्छ आहे आपल्याला लगेच लक्षात येईल. याची स्वच्छता आपण आणखी चेक करू की आपण कोणत्या प्रकारचं पाणी आपल्या मुलांना प्यायला दिलं पाहिजे. तर आपण देऊयात खूप स्वस्तामध्ये, परवडणाऱ्या किमतीमध्ये आपल्या मुलांना या पावसाळ्यामध्ये स्वच्छ पाणी.